नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या वीसव्या हप्त्यासोबतच मिळणारा राज्य सरकारचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अखेर वितरित होणार आहे. या हप्त्यासाठी तब्बल एक हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपयाची तरतूद करण्यात आली असून निधी पुढील पंधरवाड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा होईल. यामुळे राज्यातील ब्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव लाख शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी दोन हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकार पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला वर्षातून सहा हजार रुपये देते. त्याच धर्तीवर राज्य सरकारने आणखी सहा हजार रुपयाची तरतूद करून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेत केंद्राच्या लाभार्थ्याचा समावेश केला जातो आणि पी एम किसानच्या प्रत्येक हप्त्यासोबत राज्य सरकारचा हप्ता देण्यात येतो. त्यामुळे शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण बारा हजार रुपयाचा आधार मिळतो. केंद्र सरकारने पी एम किसानचा वीसवा हप्ता दोन ऑगस्ट रोजी वितरित केला. त्यावेळीच नमो शेतकरी योजनेचाही हप्ता शेतकऱ्यांना मिळणं अपेक्षित होतं. मात्र राज्याच्या आर्थिक भारामुळे आवश्यक निधी तातडीने उपलब्ध न झाल्याने राज्य सरकारकडून हप्ता रोखण्यात आला. सूत्रांच्या माहितीनुसार निधी उभारणीसाठी काही काळ लागल्याने हा हप्ता जवळपास महिनाभर उशिरा मिळणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत सहा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. आता एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीचा सातवा हप्ता वितरित होणार आहे. यासाठीची सर्व प्रशासकीय व तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पंधरवाड्याचा कालावधी लागणार असल्याचे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. या हप्त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामातील खर्चाचा थेट मदत होईल. खतं, बियाणे, औषधे, सिंचन आणि इतर शेतीसंबंधित गरजांसाठी दोन हजार रुपयांची मदत उपयुक्त ठरेल. सरकारच्या मागण्यांनुसार ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी सुरू केली असून पुढील काळात ती अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी मानस आहे. शासन निर्णयानुसार वितरित करण्यात येणारा निधी योग्य लाभार्थ्यांच्या खात्यातच पोहोचावा याची जबाबदारी कृषी आयुक्तालयावर असेल. तसेच प्रत्येक हप्त्यानंतर बँक खात्यात उरलेला निधी आणि त्यावरील व्याज शासनाच्या खात्यात जमा करणे बंधनकारक असेल. जरी निधी वितरणात थोडा विलंब झाला असला तरी राज्य सरकारकडून अखेर निधीची तरतूद पूर्ण करण्यात आली आहे. पुढील पंधरवाड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाल्यावर त्यांना दिलासा मिळणार आहे.